सर सर अजून अजून थोड सर तुम्ही असे प्रश्न सोडून सर प्रश्न टाळून कसं चालेल सर पासून उत्तर द्या ना तो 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 सर सर उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर सर असं उत्तर न देता जाणं कितपत योग्य आहे सर अजून बरेच प्रश्न बाकी आहेत खेळकर सर का का उत्तर। सर बरेच प्रश्न बाकी आहेत अजून न प्रश्नाचे उत्तर न देता जाणं सर हे कितपत योग्य आहे सर संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातले प्रश्न आहेत हे रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर हे सर या प्रश्नांच्या उत्तर देऊन जाणं किमान किमान अपेक्षित आहे सर सर किमान अपेक्षित आहे प्रश्नांची उत्तरं देऊन जाणं सर सगळे प्रश्न अनोपकरित आहेत सर सगळे प्रश्न अनोपकरित आहेत प्रश्नांची उत्तरं देणं योग्य आहे ना सर सर हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत अजून सर मग घैसांना तुम्ही मोबाईल नाही हात लावू शकत सर सर मोबाईलंना हात नाही लावू शकत तुम्ही तुम्ही असं मोबाईल नाही शकत सर तुम्ही प्रश्न न देता पळताय सर सर पळताय तुम्ही पळताय हे सगळे प्रश्नांच्या उत्तरांना देतात सगळं सगळं घैसांच्या माथी आरोप मारून पळतायत सर तुम्ही सर सगळे प्रश्न पळताय तुम्ही पळतायत काय करता पळतायत तुम्ही पैसा माथेने टाकलेला